मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर मित्रांनो, हा जो साप आहे हा common wolf snake, ज्याला मराठीमध्ये कवड्या म्हणतात. तर हा कवड्या साप, हा भरपूर लोकांनी हा साप बघितलेलाच असतो. हा common wolf snake, याला मराठीत कवड्या म्हणतात. तर कसा असतो याची डिझाईन बघा. हा बिनविषारी साप आहे, नॉन व्हेनिमस. याच्या ज्या या दोन लाईनिंग आहे, या दोन लाईनी लक्षात ठेवायच्या. तर याच्या डोक्यावर मानेवर ज्या दोन लाईनी असतात तशा याच्यासारखा भरपूर जो लोक म्हणतात कॉमन क्रेट जो असतो विषारी, तो याच्यासारखा दिसतो, पण भरपूर फरक असतो. तो ब्लॅक असतो आणि हा चॉकलेटी असतो. तर भरपूर फरक आहे दोघांमध्ये. तर तो हायली वेनमस साप आहे, नागापेक्षाही खतरनाक कॉमन क्रेट. तर थोडा थोडा मिळता जुळता आहे याच्यासारखा, पण चॉकलेटी कलर लक्षात ठेवायचा. आणि ही जी डिझाईन असते इथून स्टार्ट होणार. आणि <clears throat> एखाद्या वेळेस जर समजा तर याच्यात अजून एक दुसरा समजा कॉमन क्रेट जो आहे त्याच्यात DNAमध्ये जर समजा थोडा फरक आला, जसं माणसाला कोड फुटल्यावर माणूस जसं सफेद होतो, त्याच प्रकारे सापामध्ये कॉमन क्रेटला जर समजा DNA त्याचा फॉल्ट आला रक्तामध्ये, तर तो पण पूर्ण व्हाईट होऊ शकतो. तो कदाचित तुम्हाला असा दिसू शकतो. आता मागच्या व्हिडिओमध्ये याची पूर्ण माहिती दिलेली होती मी, तर तरी पण एकदा परत एकदा माहिती देतो. याला नीट बघा, नीट ओळखा आणि हा चावल्यावर घाबरायचं नाही. हा भिंतीवर जी प्लेन भिंत पण असते त्याच्यावर मोठ्या मोठ्या बिल्डिंगवर पण आढळतो. म्हणजे हा भिंतीवर चालणारा साप आहे जो प्लेन भिंतीवर पण चालू शकतो. हाच एक साप असा आहे जो आम्ही 3-3 मजली बिल्डिंगवरून पण रेस्क्यू केलेला आहे. तर दुसरे साप इतक्या वरती जात नसतात. हा साप याचं आवडतं खाद्य असतं पाल, तर पाल खाण्यासाठी हा भिंतीवर चढतो. आणि <clears throat> तर एक वेळेस बघा, याला 4 ते 5 अंडे देतो हा. तर याचा चेहरा लक्षात ठेवायचा, या दोन लाईनी लक्षात ठेवायच्या आणि घाबरायचं नाही हा चावल्याच्या नंतर. याच्या तोंडात बॅक्टेरिया असल्यामुळे एक TTचं इंजेक्शन घ्यायचं, काही हरकत नाही. स्वच्छ धुवून घ्यायचं व TTचं एक इंजेक्शन घेऊन टाकायचं हा चावल्याच्या नंतर. पण घाबरून नाही जायचं. भरपूर वेळेस सांगतो मी लोकांना, घाबरू नका हा साप चावल्यावर. तर याला आता याच्या फॉरेस्ट एरियात आपण रिलीज करूया.